आणि एकदम पातळ पापड लाटलाय मी. तर हे बघा, माझा पापड थोडाफार मोठाच असतो, खूप छोटे छोटे पापड मला आवडत नाही.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. तर सकाळी सकाळी इथे मी पूजाचा टिफिन बनवते. आज पूजाच्या टिफिनला आहे ना मोड आलेली मुगाची उसळ बनवते. तर ही मोड आलेली मुगाची उसळ आहे ना डाएट रेसिपी म्हणून सुद्धा आपण करू शकतो. ज्यांना वजन कमी करायचं आहे किंवा वजन नियंत्रित ठेवायचं आहे, मोड येणारी कडधान्य खाल्ली पाहिजे, जसं मटकी, हरभरा, उसळ, चवळी, वटाणा. तर यामध्ये ना भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन असतं आणि आपल्याला प्रोटीनची भरपूर गरज असते, कारण आपण जे पण काही काम करतो ना त्याला एनर्जी लागते आणि एनर्जी ही प्रोटीनपासूनच येत असते. त्यामुळे आठवड्यातून आपण 4-5 वेळेस मोड आलेल्या कडधान्यांची भाजी करून खाल्ली पाहिजे. आता ही मुगाची उसळ मी एकदम सोप्या पद्धतीमध्ये केलेली आहे, तुम्ही बघितली. सर्वात शेवटी मीठ टाकलं आहे आणि यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकलं आहे, अर्धा कपभर. ही भाजी ना फक्त वाफेवरती होऊ द्यायची. 5 ते 7 मिनटं मी ना शिजू दिली मंद आचेवरती. आता झाकण काढलं आहे, पाणी पूर्ण काही आटलं गेलं याच्यातलं. आता ही भाजी पण झालेली आहे आपली मुगाची उसळ. त्यानंतर 2 प्रकारच्या डाळी मी इथे काढून घेतलेल्या आहे. 1.5 किलो सफेद उडदाची डाळ आणि अर्धा किलो मुगाची डाळ घेतलेली आहे. आता तुम्हाला समजलंच असेल दोन्ही डाळी मी कशासाठी घेतल्या आहेत, तर मला आज ना पापड करायचे, तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल. तर उडदाची डाळ आणि मुगाची डाळ दोन्ही पण आपल्याला अशी कापडावरती घासून घ्यायची आहे. त्यानंतर मग ती चक्कीमधून दळून आणायची, एकदम बारीक पीठ दळून आणलेलं आहे. त्यानंतर पापड मसाला लागेल तर 2 पाऊच घेतले मी, कारण 2 किलो पीठ आहे हे. पीठ असं घट्टसर मी ना भिजवलं आहे आणि एका डब्यामध्ये ठेवायचं आहे, कारण हे पापडाचं पीठ आहे ना 4 ते 5 तास आपल्याला चांगलं भिजू द्यायचं आहे. त्यानंतरच ते कुटायला घ्यायचं, म्हणजे पापड पण चांगले होतात आणि पीठ कुटायला आहे ना खूप जास्त मेहनत घ्यावी लागत नाही. तर आता डब्याला झाकण लावून डब्बा आहे ना 4 ते 5 तासासाठी असाच झाकून ठेवायचा आहे. तोपर्यंत आता मी स्वयंपाक बनवते, तर सकाळचं जेवण बनवते. सकाळी सकाळी पूजाचा टिफिन झाला, ती हॉस्पिटलला निघून गेली. त्यानंतर बरीच कामं होती सकाळची, सर्व काही कामं माझी आवरली. डाळी आणल्या, त्या कापडावरती घासल्या, चक्कीमधून पीठही दळून आणलं, ते भिजवलं. तर त्यानंतर आता मी स्वयंपाकाला लागलेली आहे. तर आज आहे ना आलू मटरची भाजी बनवते, म्हणजे बटाटे बॉईल करून घेतले मी आधी आणि सर्व काही तयारी करून घेतली. कांदा टोमॅटो कापून घेतला.
काय करते मम्मी?
भाजी.
कोणती भाजी?
तुझी आवडती
पनीरची भाजी.
पनीरची भाजी नाही, आलू मटरची भाजी.
आलू मटर.
पुरी भाजीची भाजी तुला आवडती ना?
पुरी करणार आहे का?
पुरी नाही रे, चपात्यात करणार आहे.
का बरं? पुरी पण कर ना.
नको, फ्रीज मधून आलं लसणाची बॉटल ते काचेची.
कोणती का ही का?
हा.
मस्त घट्ट घट्ट करा.
तसेच करते.
आलू मटरच्या भाजीची रेसिपी मी बराच वेळेस तुम्हाला दाखवलेली आहे आणि सुवर्णास किचनवरती पण ही रेसिपी आहे. अशा प्रकारची वटाणा बटाट्याची भाजी ना खरंच खूप भारी लागते, आम्हाला खूप आवडते आणि एकदम सिंपल पद्धतीमध्ये ही भाजी बनते. कोणत्याही प्रकारचं हिला वाटण वगैरे अजिबात लागत नाही, पण इतकी टेस्टी होते ना, नक्कीच एक वेळेस तुम्ही करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. आणि चपातीसोबत किंवा मग पुरीसोबत पण ही भाजी तुम्ही खाऊ शकता, भातावरती पण खाऊ शकता. एकदम थोडंसं पाणी टाकले मी, कारण मटार कधी कधी लवकर शिजत नाही. आणि आता बॉईल केलेले बटाटेचे काप करून घेते. तर बॉईल केलेले बटाटे ना हाताने कुस्करले ना तरी पण चालते, त्यामुळे भाजी अजून पण छान अशी मस्त घट्ट होते. मी 2 बटाटे कापले आणि 2 ना हाताने कुस्करून घेतले, कारण भाजी ना अशी थोडी थिक व्हावी ना म्हणून, तर भाजी घट्ट होते असं केल्याने. आणि कालच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांच्या कमेंट्स खूप छान छान होत्या. तुम्हाला सर्वांना माझी पैठणी आवडली पूजाने घेतलेली, आणि सर्वजण पूजाचं भरभरून कौतुक करत होते. तर सर्वांचे खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद. तर असाच तुमचा सपोर्ट मला असू द्या कायम. तर आता ह्या भाजीमध्ये ना थोडंसं पाणी टाकते मी, कारण रस्सा असलेली भाजी बनवायची आहे, खूप जास्त पातळ पण नाही. सर्वात शेवटी ना चवीनुसार मीठ टाकायचं आणि कोथिंबीर टाकायची, पण माझ्याकडे कोथिंबीर संपलेली आहे त्यामुळे मग मी काही टाकली नाही. आता झाकण ठेवून ना पुन्हा 5 ते 7 मिनटं भाजी चांगली शिजू द्यायची. तर हे बघा एकदम छान अशी मस्त चमचमीत आपली आलू मटरची भाजी झालेली आहे.
काय ग मम्मी, तू तर पोळ्या करणार होती ना?
आता तुला पुरीच खायची आहे, त्यामुळे पुरी तळते जरा.
भाजी कशी केली का? भारी केली का? वासच एवढा भारी येतोय. पुरी बघ कशी झाली. मम्मी पाहूनच लय भूक लागली मला.
या गरम गरम संडे स्पेशल मस्त पुरी भाजी.
हळू.
<laughs> छान मस्त आलू मटारची चमचमीत अशी भाजी बनवली मी आणि त्यासोबत आहे ना चपात्याच बनवायच्या होत्या, पण राहुल बोलला पुरी बनव, त्याच्यामुळे पुऱ्या तळते मी, त्याच्यासाठी तळते. आम्हाला पोळ्याच बनवणार आहे चपात्या. कशी टम्म फुगली आपली पुरी. आता ह्या प्लेटमध्येच तुला घे डिश.
हो.
देऊ का लगेच? गरम गरम पुरी.
हो, दे ना. हा ते.
मस्त घट्ट घट्ट केली ग.
तुला तशीच आवडते ना. छान आहे ना? मस्त.
एक नंबर आहे.
गरम गरम पुरी भाजी घे रे.
सगळ्या मावशींला, ताईंला, काकांना, दादांना, मामांना, मावशींला सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि सगळ्यांनी पुरी भाजी खायला या घरी.
<laughs>
टेस्ट करून बघू कशी झाली. भारीच झाली रे, पण टेस्ट करू.
भारीच म्हणणार आहे तू, सर्वांना माहिती आहे, कारण माझ्या रेसिपी चांगल्याच असतात.
खरंच लय भारी.
छान आहे ना? घे खाऊन मग बसून तिकडे.
गरम आहे ना त्याच्यामुळे थोडं खाणं.
हा बस. तुला कांदा वगैरे घ्यायचा आहे का?
हा कांदा घेतो.
घे कापून मग कांदा. चला तर आता मस्त गरम गरम पुऱ्या तळते मी. पूजाने जर बघितला ना व्हिडिओ, ती म्हणणार आहे मी गेल्यावर मस्त काही काही करून करून खाता. <laughs> नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आता माझा स्वयंपाक झालेला आहे, राहुल जेवण करतोय आणि यानंतर मी ना उडदाच्या पापडांचं पीठ भिजवलंय. आज मला पापड बनवायचे, तर ह्या डब्यामध्ये पीठ भिजवून ठेवलेलं आहे मी. पण 3-4 तास असंच मुरू देणार आहे पीठ, कारण पीठ छान असं भिजलं ना तर मग ते कुटायला पण सोपं जातं, कारण खूप घट्ट पीठ भिजवावं लागतं उडदाच्या पापडांचं. आणि आता सध्या तुम्हाला माहितीच आहे उन्हाळा ऋतू सुरू झालेला आहे, बऱ्याच ठिकाणी वाळवणाचे जे पदार्थ असतात ना ते बनवायला पण सुरुवात झालेली आहे. नागलीचे पापड, उपवासाचे पापड, उडदाचे पापड. आता उडदाचे पापडांना उन्हाची काही गरज नसते, ते घरातच आपल्याला सुकवायचे असतात फॅन खाली. पण म्हटलं चला सर्वात आधी ना मी उडदाचेच पापड करते, कारण मला बऱ्याच कमेंट आल्या की उडदाचे पापड करून दाखवा ताई. आणि मागच्या वर्षी पण मी ब्लॉग चॅनलवरती उडदाचे पापड सर्व प्रकारचे पापड दाखवलेले, तर बऱ्याच जणांना ते माझे पापड खूप आवडले, कारण माझ्या रेसिपीचं ज्या काही असतात ना त्या सर्वांनाच आवडतात. आणि माझे जे काही वाळवणीचे पदार्थ मागच्या वर्षी मी केले ना तर तिथूनच आपल्या चॅनलची ग्रोथ झाली आणि खूप म्हणजे आतापर्यंत आपण 61,000 सबस्क्राईब आपले झालेले. तर वाळवणीच्या पदार्थापासूनच माझं यूट्यूब चॅनल खूप फास्टमध्ये ग्रोथ होत गेली. बऱ्याच लोकांना ते वाळवणीचे पदार्थ आवडले आणि माझे जे पदार्थ बघून त्यांनी केले ना तर त्यांचे सर्वांचे पदार्थ खूप छान झाले. तर आता मी या वर्षी सर्व काही रेसिपीज करणारच आहे. तर मागच्या वर्षी मी कमी केल्या होत्या, पण या वर्षी माझे जरा प्रयत्न थोडे जास्त आहे, कारण थोडं जास्त करणार आहे मी. बऱ्याच व्हरायटीचे पापड मी तुम्हाला दाखवणार आहे, जसं टोमॅटो पापड, पालक पापड, उपवासाचे बटाटा पापड, साबुदाणा पापड, सगळे प्रकारचेच पापड, तांदळाचे पापड. तर हे सर्व काही पदार्थ आता इथून पुढे आपले चॅनलवरती येईलच, पण व्लॉग चॅनलमध्ये मी तुम्हाला ते डिटेलमध्ये नाही दाखवणार, कारण मागच्या वर्षी काय झालं, मी व्लॉग चॅनल चालू केल्यानंतर ते पदार्थ बनवले, पण आता तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की आपली व्लॉग चॅनलमध्ये बऱ्याच काही गोष्टी असतात, <laughs> शॉपिंग असो, काही कार्यक्रम असो किंवा मग घरातली सर्व बारीक सारीक गोष्टी मी सांगत असते तुम्हाला, तुमच्याशी सर्व काही शेअर करत असते. पण बऱ्याच जणांना आहे ना फक्त रेसिपीज बघायला आवडते, जास्त आलतू फालतूची बडबड आवडत नाही माझी. तर मग मी असं ठरवलं की आपलं किचन चॅनल त्याच्यासाठीच मी वेगळा केलेला आहे, सुवर्णास किचन. तर त्यावरती ना डिटेलमध्ये आपली रेसिपी म्हणजे मापाप्रमाणे प्रमाणासहित तुम्हाला त्यावरतीच बघायला भेटेल. आता ब्लॉग चॅनलमध्ये मी तुम्हाला एवढं काही सगळं काही शेअर करू शकत नाहीये. आता मी पीठ भिजवलंय, म्हटलं थोडंसं जेवण वगैरे करू आणि बाकीची कामं आवरून घेईल, तोपर्यंत पीठ छान भिजेल, नंतर मग पापड लाटायला घेईल. आता सध्या मी घरात तर एकटीच आहे, पूजा काही नाहीये, तर मग मी एकटीच आहे, म्हटलं चला 2 किलोचं पीठ तर मी भिजवलंय, पण आता मला जितके होईल तितके मी आज लाटणार आहे. संध्याकाळपर्यंत 6-7 वाजेपर्यंत लाटेल मी. थोडंफार उरलं पीठ तर ते उद्या लाटेल, कारण पापडाचं पीठ 3-4 दिवसही राहिलं ना असं बाहेर नॉर्मली डब्यामध्ये तरी पण ते अजिबात खराब होत नाही, त्यामुळे घाबरायचं काही कारण नाहीये. तर चला म्हटलं सर्व काही आवरलंय, आता सर्व वस्तूंना इथून पुढे आपली सुरुवात होईल. आता ऊन पण एकदम असं कडक पडतंय, 11-12 वाजले ना एकदम कडक उन्हाळा असतो आणि हवा पण नाही, कारण होळी आली की आता पुढच्या महिन्यामध्ये होळी, होळीच्या वेळेस काय होतं पूर्ण म्हणजे हवा आहे ना बदलते, हवा सुटते, खूप वारं येतं आणि त्याच्यामध्ये मग पदार्थांवरती धूळ बसते. आता जरा हवा बंद आहे, शांत आहे आणि ऊन पण भरपूर आहे आणि पापडांना खूप जास्त ऊन लागत नाही, कारण कुरडई जाड असते, कुरडई वाळायला खूप ऊन लागतं, पण पापड पातळ असतो, तो 2-3 तासात पण एकदम छान मस्त वाळतो. तर माझं असं मत आहे की आता मी सर्व प्रकारचे पापड करायला सुरुवात करणार आहे. थोडे सांडगे म्हणजे वडे, 2-3 प्रकारचे वडे करणार आहे, डाएट वडे, मूग डाळीचे वडे, मटकीचे वडे, सर्वच काय आता इथून पुढे तुम्हाला बघायला भेटेल. आणि एक खुशखबरी तुम्हाला सांगायची आहे, पण ती उद्या सांगणार आहे, आज नाही, तो व्हिडिओ उद्याच येईल तुम्हाला. तर म्हटलं चला, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे दिवाळीमध्ये पूजाचं लग्न करायचं ठरलंय आमचं. तर आमच्याकडे लग्नासाठी वडे, पापड, कुरडई असं काही लागतंच ना, त्यामुळे ते भरपूर क्वांटिटीमध्ये करूनच ठेवावं लागतं. आणि आमच्याकडे असं थोडंसं नाही करते, 1-1 किलोचं नाही करत मी, 4-4 5-5 किलो करतो. आणि कुरड्या तर भरपूर कराव्या लागतात, 30 किलोच्या, 30-35 किलोच्या कुरड्या मी मागच्या वर्षी केल्या होत्या, तेवढ्या मला लागतातच. त्यामुळे मग बघत राहा इथून पुढचे व्हिडिओ, मज्जा येणार आहे सर्व काही वस्तू बनवायला. आणि मला असं काही बनवायचं म्हटलं ना खूप आवड आहे, तर माझ्या रेसिपीज तुम्हाला येईलच. चला आता मी जेवण करून घेते आणि नंतर मग पापड लाटायला घेते.
का?
उडदाच्या डाळीचं पीठ आहे ना खूप जास्त घट्ट असतं मळल्यानंतर, तर ते कुटून कुटून सैल होतं. त्यामुळे जवळपास 10 ते 12 मिनटं ह्या पिठाला सारखं असं कुटायचंय. तर तुम्हाला सर्व काही स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगतेच आहे. काही पाटा आणला नाही मी, त्यामुळे मी असं मोठ्या कटोऱ्यामध्ये ही पीठ कुटते. हे बघा, अजून पण थोडंसं ते घट्टच आहे. तर हे पीठ आहे ना असं तुटतंय पटकन, म्हणजे अजून पीठ झालेलं नाही तयार. तर मला फक्त 2-3 मिनिटच झाले पीठ कुटलं मी. काय रे,
काय उडालं माझ्यावर.
तेल उडालं.
पा.
पापड खायला किती भारी लागतो, असा कुरुम कुरुम खातो. बाकीचं पीठ तुलाच कुटायचंय, मी तुला दाखवते कसं कुटायचं. टेन्शन आलं का? असं कुटून कुटून आहे ना मस्त हातांचा व्यायाम होतो. राहुलला मी जोडीला घेतलंय, कारण हे भांड आहे ना थोडंसं हलतं ना, तर त्याला म्हटलं असं लावून धर. आणि खूप छान असं मस्त सॉफ्ट झालेलं आहे पीठ. पण मी खूप मस्त छान असं कुटणार आहे अजून याला, कारण जितका आपण पीठ कुटू ना तितका पापड खायला खूप भारी लागतो. तोंडात घालताच पाणी होतं पापडाचा, कडक कडक लागत नाही पापड. त्यामुळे उडदाचा पापड करताना अशी कुटायची मेहनत घ्या. एकदम छान असं मस्त पिळायचं, असं जसे आपण कपडे पिळतो ना असं पिळायचं. एकदम सॉफ्ट झालेलं आहे, तुम्ही बघितलं ना किती घट्ट होतं आपलं पीठ, पटकन तुटत होतं मगाशी. हे बघा आता पीठ आहे ना असं ताणतंय. तर आता हे पीठ आहे ना असंच मी हाताने ना पिळून घेणार आहे असं. पाटा असताना पाट्यावर आपटता येतं, असं थोपटता येतं पीठ.
आणू का मग?
नको, आता पप्पा आले ना लवकर तर मग आणू. एवढ्या लाट्या करून घेतलेल्या आहे मी. बाकीचं पीठ अजून कुटायचं बाकी आहे, पण ते थोडंफार भिजू देते तोपर्यंत ही लाटते. आता दुपारचे ना 3 वाजले, 3ला सुरुवात केलेली आहे. 3 पापड झालेले इथे लाटून माझे. आणि लाटी ना झाकूनच ठेवायच्या, म्हणजे त्या सुकणार नाही. मस्त पेढे बनवले मी.
तर आता हे ना पिठामध्ये घोळून घ्यायचे आणि असं रेशनचं प्लॅस्टिकचं जे फायबरचं लाटणं असतं ना त्यानेच पापड लाटायचे, म्हणजे ते ना पटापट लाटल्या जातात आणि पापड पण छान असा मस्त पसरतो पोळपाटवरती. तसं मला पापड लाटायला आहे ना खूप स्पीड आहे, मी खूप पटापट पापड लाटते, त्यामुळे आई पण मला बोलवते पापड लाटायला दरवेळेस. अधूनमधून थोडंसं पीठ लावायचं, कोणी कोणी तेल पण लावतं पण तेलाचा आहे ना नंतर वास येतो पापडांना, त्यामुळे मग थोडंफार चिटकत असला ना पोळपाटला पापड तर पीठ लावायचा प्रयत्न करायचा थोडासा, खूप जास्त पण पीठ लावायचं नाही. हे बघा, तुमच्याशी बोलता बोलता माझा इथे पापड पण लाटून झालाय. पापड लाटताना आहे ना तुम्हाला जितका पापड पातळ पाहिजे ना तितका पातळ लाटता येतो. कोणाकोणाला पातळ पापड पण आवडत नाही, पण माझ्याकडे ना म्हणजे आमच्या घरात पातळच पापड आवडतात. तर हे बघा, एकदम पातळ पापड लाटलेला आहे मी आणि खूप पातळ दिसतोय, असा हात पण त्यातून दिसला पाहिजे. हे बघा, तळ हात पण दिसतोय. माझा पापड थोडाफार मोठाच असतो, खूप छोटे छोटे पापड मला आवडत नाही, पण असा पापड लाटलाय मी. तर हे बघा खूप मस्त आहे आणि कुठेही फाटलेला नाहीये, कारण आपण मसाला आहे ना गरम पाण्यामध्ये थोडा उकळून घेतला होता, त्यामुळे पापड कुठे असा मध्ये फाटत नाही किंवा होल होल दिसत नाही. किती पण पातळ पापड तुम्ही लाटू शकता. तर हे बघा, आता मी इथे ना कपडा अंथरलेला आहे, त्यावरती असे सुकायला टाकते. आणि पापड शक्यतो फॅन खाली सुकवायचे, उन्हामध्ये वगैरे अजिबात सुकवायचे नाही, नाहीतर ते चिरतील तुटतील. आणि पापड थोडासा असा गोळा व्हायला लागला का म्हणजे असे पापडचे कड आहे ना असे वरती यायला लागले की पापड एकमेकांवरती ठेवायचे, खूप जास्त ते वाकडे तिकडे झाले ना नंतर प्रॉब्लेम होतो मग भरायला. तर चला आता पटापट पापड लाटून घेते मी.
एकदम मस्त असे माझे उडदाचे पापड इथे झालेले आहे आणि जे काही पापड सुकले ना ते असे एकावर एक ठेवले मी, कारण उडदाचा पापड आहे ना लगेच असा वाकडा होतो, तर त्यामुळे ना थोडेफार पापड असे सुकायला लागले की एकावर एक रचायचे. तर इथे मी 4 ते 5 आहे ना उडदाचे पापड घेतलेले तळायला. तर म्हटलं चला आता केले तर थोडेफार तळून पण बघू. तर हे बघा कढई माझी जरा छोटी झालेली ना, पण पापड खूप मोठा होतोय आणि खूप म्हणजे खूप टेस्टी लागला हा पापड खायलासुद्धा. तोंडात घालताच पापडाचं लगेच पाणी होतं, असा कडक वगैरे अजिबात पापड लागत नाही. आणि माझे उडदाचे पापड आहे ना शेवटपर्यंत लालसुद्धा होत नाही, तसे न तसे राहतात आणि चवीला अप्रतिम लागतात. तर तुम्हाला नक्कीच माझा हा व्हिडिओ आहे ना रेसिपी चॅनलवरती येईल, तेव्हा तुम्ही बघा. बऱ्याच ताईंच्या मला आहे ना कमेंट्स आल्या होत्या की पापड करून दाखवा, म्हणून तुमच्यासाठी मी खूप लवकर सुरुवात केलेली आहे पापड करायला. आणि 4 ते 5 पापड इथे मी तळून घेतलेले आहे. तर तुम्ही इथं बघू शकता पापड अजिबातही तेलकट झालेला नाही आहे, एकदम कोरडा दिसतोय. तर हे उडदाचे पापड आपण आहे ना गॅसवरती भाजून पण घेऊ शकतो, भाजून पण मी तुम्हाला एक वेळेस नक्की दाखवेल. आणि पापड माझा आहे ना केल्यानंतर वर्षभर टिकतो, शेवटपर्यंत पापड अजिबात लाल होत नाही. बऱ्याच वेळेस आहे ना पापड चांगले झाले नाही की पापड लाल होतात आणि त्याचा वेगळाच एक वास येतो, पण माझ्या उडदाच्या पापडांचा अजिबातही कधी वास पण येत नाही आणि शेवटपर्यंत पापड तसा न तसाच राहतो. तर इथं मी आहे ना बाकीचे पण थोडेफार पापड होते माझ्याकडे, ज्वारीचे, तांदळाचे, तेही मी तळून घेतले. बऱ्याच दिवसांनी मी तांदळाचे आणि ज्वारीचे पापड तळले, तर हे पापड पण आहे ना खूप टेस्टी झालेले खायला. तांदळाचे खिशीचे पापड हे केलेले मी, वाफेवरचे पण पापड केलेले मी, ते पण खूप भारी लागतात. आणि हे ज्वारीचे पापड, तर ज्वारीचं जे पीठ असतं ना आपण भाकरीसाठी वापरतो, त्या पिठापासून मी ते पापड बनवलेले होते. तर आता इथं माझा सर्व काही स्वयंपाक झालेला होता रात्रीचा. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना गुड नाईट.